महाराष्ट्र राज्याचे प्रथम अल्पसंख्याक आयुक्तालयाचे उद्घाटन अल्पसंख्याक विभागाचे मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते हज हाऊस येथे थाटात संपन्न झाले असून पहिले अल्पसंख्याक आयुक्त म्हणून मोईन ताशिलदार यांची शासनाकडून नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान ताशिलदार यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी शेख मुशीर अशफाक अहमद यांच्यासह सायंकाळी खुलताबाद येथील दर्गा हजरत जैनुद्दीन मौलाना दाऊद हुसेन शिराजी बावीस ख्वाजा रहमतुल्ला अली येथे भेट दिली असता दर्गा कमिटीच्या वतीने दर्गा कमिटीचे अध्यक्ष शरफुद्दीन मोहम्मद रमजानी, सचिव मैसोद्दीन यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन तसेच दस्तारबंदी करून ताशिलदार यांचे सत्कार केले. सादिक अहमद यांनी दर्गाविषयी सविस्तर माहिती देऊन येथील प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या पवित्र पोशाखाविषयी माहिती दिली. तदनंतर दर्गा परिसरातील मुघल सम्राट औरंगजेब आलमगीर यांच्या समाधीस भेट दिली. यावेळी निसार अहमद यांनी औरंगजेब यांच्याविषयी माहिती दिली. तसेच माजी नगराध्यक्ष तथा सदस्य दर्गा कमिटी ॲडव्होकेट केसरुद्दीन, दर्गा कमिटी सदस्य मुनिमोद्दीन यांनी पवित्र भूमी खुलताबादच्या ऐतिहासिक व धार्मिक महत्त्व सांगत अल्पसंख्याक समाजाच्या विविध समस्यांविषयी चर्चा केली. यावेळी ताशिलदार यांनी खुलताबादच्या पवित्र भूमीत आल्यानंतर आत्मिक शांती मिळाली असल्याचे सांगितले. यावेळी दर्गा बाबा बुरहानुद्दीन गरीब रहमतुल्ला अली यांचे अध्यक्ष एजाज अहमद, सदस्य मुनिबुद्दीन, दर्गा शाह जलालुद्दीन रहमतुल्ला अलीचे अध्यक्ष नवाब कमरुद्दीन, फेरोज अहमद, परवेज अहमद, रिजवान अहमद, आमेर अहमद आणि आदी उपस्थित होते. मुनीर शाह यांचा report, Buland police time, Sambhajinagar.